नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात अवघ्या काही दिवसांच्या अंतरावर निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकासाठी महायुती आणि महाविकास आघाडीने तयारीला सुरुवात केली आहे. अशातच आता ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी जोरदार निशाणा साधला आहे. महायुतीत एकूण 7 मुख्यमंत्री असून फडणवीस केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मनातले नाहीत. शिंदेसह फडणवीस आणि अजित पवार तसंच केंद्रातलेही 2 जण असून फडणवीसांचे पाय कापू पाहणारे दोघे जण राज्यातही आहेत, अशी जाहीर टीका संजय राऊत यांनी केली. नुकत्याच पुण्यात पार पडलेल्या भाजपाच्या अधिवेशनातून अमित शहांनी नेतृत्व भाजपाचं सरकार असं सांगून मुख्यमंत्री भाजपाचंच असेल असे संकेत दिले आहेत. तर दुसरीकडे संजय राऊतांनी महायुतीत 7 मुख्यमंत्री असल्याचं म्हटलं आहे. महायुती सरकारचं सध्याचं नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच करत आहेत. पण विधानसभेच्या निवडणुका 3.5 महिन्यांवर येताच पुन्हा एकदा अजित पवारांचे बॅनर्स झळकू लागले आहेत आणि भावी मुख्यमंत्री आशय लिहिलेले केकही अजितदादा कापत आहेत. भाजपात फडणवीसांचं प्रमुख दावेदार आहेत, पण अमित शहांच्या मनात फडणवीस नाहीत असा निशाणा राऊत यांनी साधला आहे. दरम्यान काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला मोठा धक्का बसला आहे. महायुतीला अपेक्षित असं यश मिळू शकलं नसल्याने फडणवीसांची यांची जबाबदारी घेत राजीनाम्याची तयारी केली होती, पण पक्षाच्या हायकमांडने त्यांना मुख्यमंत्री पदावर कायम राहण्याच्या सूचना केल्या होत्या. आता राज्यात विधानसभा निवडणुका येऊन घातल्या आहेत. शेवटच्या अर्थसंकल्पात अनेक नवीन योजना आणि घोषणा केल्या आहेत. त्यामुळे पुन्हा सत्तेत येण्यासाठी महायुतीतील पक्षांनी कंबर कसली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू.